नमस्कार सर्वांना. तर मित्रांनो, आपलं सर्वांचं aawajkalakarancha या युट्यूब चॅनलवरती मी rajkirankoli, गायक, निवेदक, समालोचक, आपलं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आज आपण विशेष एक ब्लॉग बनवायला चाललोय, दोन हजार चोवीस मधला पहिला ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग. आणि दोन हजार चोवीस मधला पहिला ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग बनवण्याचं विशेष कौतुक का आहे, तर आज आपण चाललोय ते म्हणजेच अटल सेतूवरती. एम टी एच एल प्रकल्प जो आहे म्हणजेच न्हावा शिवडी सेतू प्रकल्प, तो कसा आहे तो तुम्हाला आज तुम्हाला दाखवतोय. कारण हा सेतू अख्ख्या जगभरामध्ये त्याच्या बांधकामासाठी प्रसिद्ध आहे आणि ह्या सेतूमध्ये कशा पद्धतीने रस्त्यांचं बांधकाम आहे, तसेच वीकेंड ट्रिपसाठी मुंबई आणि नवी मुंबईतून लोकांसाठी कशा पद्धतीने आपल्याला वीकेंड ट्रिप साजरी करता येईल, ज्या पद्धतीने उलवे नोड आणि गव्हाण विभागातील सर्वांना संध्याकाळी उशिरा निघाल्यानंतर रात्री कोणत्या प्रकारे आपल्याला वीकेंड ट्रिप साजरी करता येईल आणि रात्रीच लगेच कशा पद्धतीने घरी येता येईल हे तुम्हाला दाखवतोय. तर चला मित्रांनो, जाऊया आपण, पाहूया कसा आहे अटल सेतू. पूर्णपणे समुद्रामध्ये सोळा पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचा आणि जमिनीवरती पाच पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचा कशा पद्धतीने कन्स्ट्रक्शन केलंय, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते उद्घाटन केलेला हा ब्रिज पंतप्रधानांनी मोदी गॅरंटी म्हणून सांगितलेले आहे. तर ती गॅरंटी कशी आहे आणि ब्रिजचं बांधकाम कसं आहे हेही तुम्हाला दाखवू. सोबत मुंबईतील रात्रीमध्ये तुम्हाला कोणत्या अशा जागा आहेत तुम्ही अगदीच मनसोक्त फिरू शकता आणि मजा करू शकता. तर जाऊया आणि पाहूया कसा आहे अटल सेतू. तर व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल आणि वीकेंड ट्रिप कशी साजरी करायची तेही तुम्हाला समजून जाईल. तोपर्यंत स्टे ट्यून. मित्रांनो, आता मी तुम्हाला एंट्री पॉइंट्स कुठे आहेत एम टी एच एल जिथे दाखवतोय. मागे जो बोर्ड आहे तो लोकेशन आहे गव्हाण, म्हणजे आमचं गाव. माझ्या घरापासून अवघ्या चालत पाच मिनिटावरती हे ठिकाण आहे.
एका बाजूला समोर खारकोपर रेल्वे स्टेशन आहे, समोर तुम्ही गेलात तर उलवे नोड आहे आणि इथून जर लेफ्ट मारलात म्हणजे गव्हाणवरून आलात तर लेफ्ट मारलात तर तुम्ही सरळ अटल सेतूवरती जाल आणि उलवेमधून आलात तर सरळ तुम्हाला अटल सेतूवरती जायचं आहे. हा एक एंट्री पॉइंट आहे मुख्य, जो उलवेकरांना नवी मुंबईसाठी आहे. तर रायगड कोकणातून आणि उरण साईडवरून येणाऱ्या गाड्यांसाठी आपण त्या बाजूने येऊ शकतो, जिथून पहिला एंट्री पॉइंट आहे तो म्हणजे चिर्ले. तर चिर्लेवरचा पहिला एंट्री पॉइंट आहे नवी मुंबईतून मुंबईकडे जाताना आणि दुसरा एंट्री पॉइंट आहे तो म्हणजे गव्हाण गावाच्या इथे. तर आपण इथून जाऊ, कशा पद्धतीने ब्रिज आहे, कशा पद्धतीने ब्रिजवरती लाईट्स केल्यात, रोषणाई केली तेही पाहू. तर तर मित्रांनो बघूया कसं आहे अटल सेतू.
तर मित्रांनो, खरं सांगायचं तर हा ब्रिज बांधकामाच्या अगोदरपासून आम्ही ह्या जागेवरती राहणारे मुख्य रहिवासी आहोत. कारण ही प्रत्येक जागा आणि जागा इथे कोणतं शेत होतं आणि कुठे काय होतं हे संपूर्ण आम्हाला जाण आहे. त्यामुळे ह्या जागेविषयी आणि ह्या ब्रिजविषयी सर्वात जास्त लोकल कोणी माहिती देऊ शकतात तर ते म्हणजेच आम्ही गव्हाण ग्रामपंचायतीमध्ये चार गाव. समोरचा जो पूल पूर्णपणे तुम्ही पाहताय तो आमच्या गव्हाण गावातील मैदानाच्या बाजूला त्यांचं स्ट्रक्चरल वर्क तिथे झालेलं आहे. पुलाचा प्रत्येक प्रत्येक खांब आमच्यासमोर बनताना आम्ही पाहिलेला आहे. आता आपण पुलाकडे एंट्री करतोय. सर्वात पहिला आपण एंट्री केल्यानंतर पहिला टोल नाका लागतो आणि हा अगदीच आपल्या घरापासून जवळ आहे हा टोल नाका. पहिला टोल नाका लागल्यानंतर आपण शिरकाव करतोय ते म्हणजेच एम टी एच एल प्रकल्प, न्हावा शिवडी सेतू प्रकल्प, ज्याला नाव दिलंय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने अटल सेतू.
तर मित्रांनो आता आपण पहिल्या एंट्री पॉइंट वरती आलोय. मागे तुम्ही बघू शकता मुंबई पंचवीस किलोमीटर अवघ. एक वेळ होती आम्हाला गव्हाणकरांना मुंबईला जायला नवी मुंबई, वाशी, चेंबूर, मानखुर्द एवढं सगळं पार करून जायला लागायचं. आणि इकडे बघा तो आमचा गाव समोर, म्हणजे चालत आलं तिथे तर दहा मिनिटं लागतील. आणि इकडे पहा उलवे नोड आहे मागे. म्हणजे आमच्यासाठी एवढा आनंदाचा दिवस आहे हा की आम्ही घरातून निघालो तर पंचवीस किलोमीटर मध्ये आमच्यासाठी मुंबई आहे. म्हणजेच गव्हाण, वहाळ ग्रामपंचायत आणि उलवे नोड ह्या एरियातील लोकांसाठी अगदीच हाकेच्या अंतरावरती मुंबई झालंय. यापेक्षा अजून मोठी गोष्ट काय आहे. आणि ज्या पद्धतीने मी सांगितलं होतं की वीकेंड ट्रिप, तर तुम्ही वीकेंड ट्रिप नाही तर संध्याकाळी जरी मूड झाला तुमचा की आता आपण मुंबईला जाऊन येऊया तरीही अगदी सहज शक्य आहे. तर चला मित्रांनो, मी पहिला एंट्री पॉइंट दाखवला, अजून तुम्हाला पुढे ब्रिज कसा आहे तेही दाखवतोय.
आणि मित्रांनो, जसं जसं आम्ही पुढे जात होतो ना इतकं भारी वाटत होतं, कारण अख्ख्या जगाचं लक्ष ज्या सेतूकडे आहे, अख्ख्या देशाला ज्या सेतूवरती अभिमान वाटावा असं कन्स्ट्रक्शन जे आमच्या गावाच्या बाजूला आहे आणि त्याच्यावरती आम्ही पहिल्याच दिवशी अगदी स्वैर स्वच्छंदपणे भटकत होतो. खूप भारी वाटत होतं, एक्सपिरियन्स माइंड ब्लोईंग होता.
तर मित्रांनो, एक्सपिरियन्स खूप भारी आहे. गाडी अगदी अशी चालते जशी मक्खन जशी चालते गाडी. खूप भारी एक्सपिरियन्स आहे. पहिली लाईन जी आहे ती एटीच्या स्पीडची आहे आणि पुढच्या ज्या दोन लाईन आहेत त्या हंड्रेडच्या स्पीड लिमिटच्या आहेत. म्हणजेच रस्त्याचं बांधकाम आणि रस्त्याची जी रचना आहे ती खूप सुंदर आहे आणि ड्रायव्हिंग एक्सपर्ट, ड्रायव्हिंगची ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी स्मूथ एक्सपिरियन्स आहे. तर बघा तुम्ही पुढे तुम्हाला अजून सर्व काही एंट्री पॉईंट्स वगैरे दाखवतोय.
भरपूर लोक एन्जॉय करत होती आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद होता की आपण जगभरातल्या अशा वास्तू आहेत ज्याला मार्वलस इंजिनिअरिंग म्हटलं जातं, त्या एका वस्तूवरती आपण आता उभे आहोत आणि आपण भारताचे नागरिक असल्याचा अभिमान होतो सर्वांना. कारण बदलत्या भा भारतामध्ये आपण आता कशा पद्धतीने वेगवेगळे प्रोजेक्ट्स पाहू शकतो आणि अशा प्रोजेक्ट्स आपल्या आयुष्यामध्ये बदल घडताना पाहताना सर्वांना आनंद होत होता.
तर मित्रांनो पहा, इथून उड्डाण पूल सुरुवात होतोय आणि पहिलाच दिवस आहे, त्यामुळे बरीचशी मंडळी पुलावरती फिरण्यासाठी आलेत, पुलाचा कन्स्ट्रक्शन पाहण्यासाठी आलेत आणि सर्वजण अगदी अभिमानाने या पुलावरती आपले आपले फोटोज घेत आहेत. कारण सर्वांना माहित आहे की हा पूल कशासाठी प्रसिद्ध आहे, तर हा पूल त्याच्या वैशिष्ट्यांसाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आता आपण ज्या स्पॉटला आहोत तो बरोबर समुद्राच्या मधला स्पॉट आहे. आता इथून मुंबई फक्त दहा किलोमीटर वरती आहे आणि हा जो स्पॉट आहे हा ह्या ब्रिज मधला सर्वात उंचीचा स्पॉट आहे, कारण हा जो रस्ता आहे तो पुढे अंबुजाची शिप येते, त्या शिपसाठी हा स्पॉट मुद्दामून सर्वात जास्त उंच केलाय. समोर तुम्ही पाहताय ते पूर्णपणे जे लाइटिंग पाहतोय ते जे एन पी टी आणि ओ एन जी सी चे दोन पोर्ट आहेत. त्या समोर बरोबर एक काळा डोंगर दिसतोय आपल्या काळोखामध्ये, ते आहे घारापुरी बेट, एलिफंटा आयलंड. तर आपण बरोबर समुद्राच्या प्रमुख मुख्य समुद्राच्या मधोमध आहोत. याच्या बरोबर मागे जर पाहिलं तर वाशीचा ब्रिज आहे आणि इथून मात्र मुंबई आता फक्त दहा किलोमीटर वरती आहे. जर आपण शंभरच्या स्पीडने गेलो तर अवघ्या पाच ते सात मिनिटांवरती आहे. चला जाऊया.
आम्हाला अगदी जाणवलंच नाही की आम्ही एवढ्या क्विकली मुंबईमध्ये पोचलो सुद्धा, कारण वडाला, कोलाबा ही नावं जर आपण हार्बर रेल्वेने जरी गेलो तरी दीड तासानंतर दिसतात, ती मात्र आम्हाला अवघ्या पंधरा मिनिटांनी दिसली होती. खूप भारी एक्सपिरियन्स होता मुंबईमध्ये. आता आम्ही एंट्री केले.
आणि बघा, एंट्री केल्यानंतर मुंबईमध्ये तीच लाईटिंग होती, रोषणाई होती, झगमगाट होता. अंदाजे येलो गेट आणि कर्नाक बंदरच्या एरियामध्ये आहोत. पुढे जसं आपण जाऊ पुढे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स आपल्याला पाहायला मिळेल. बघा, आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स. ज्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सला आम्हाला लोकलने जायला दीड तास लागतो खारकोपर स्टेशनवरून, त्या स्टेशनवरती आम्ही बत्तीसाव्या मिनिटाला पोचलो सुद्धा. खूप आश्चर्यकारक होतं हे आणि खूप आनंददायी सुद्धा होतं. जसं जसं आपण पुढे गेलो आपल्याला रिझर्व्ह बँक पाहायला मिळाली, टाकसाळ एरिया रिझर्व्ह बँक. आणि पुढे आपण आता पाहणार आहोत ती म्हणजेच एशियाटिक लायब्ररी, सर्वात फेमस अशी.
तर मित्रांनो, आता आपण न्हावाशेवा ब्रिज वरून पुढे आलो, तिथून फ्रीवे वरून पुढे आलो आणि आता आपण मुंबईमध्ये शिरकाव केलाय. तर मागे तुम्ही जो पाहताय ती एशियाटिक लायब्ररी आहे. मित्रांनो, ही लायब्ररी आणि समोरचा जो रस्ता असा आहे, समोर जे आपण स्टेप्स पाहतोय, मुंबईमध्ये तुम्ही कधीही या, अगदी कधीही आणि कोणत्याही क्षणी या, तुम्हाला ह्या पायऱ्यांवरती किमान एक तरी व्यक्ती फोटो काढताना दिसेल दिसेल. कारण अशी ही फेमस जागा आहे फोटोसाठी की तुम्ही मुंबईमध्ये रात्री अपरात्री दिवसा ढवळ्या कधीही या, कोणत्याही दिवशी तुम्हाला किमान एक तरी माणूस फोटो काढताना दिसेल आणि बऱ्याचशा शूटिंग तुम्हाला ह्या जागेवर झालेले पाहायला मिळतील.
स्पेशल अशी जागा आहे, बऱ्याच सिनेमांमध्ये ही लायब्ररी दाखवलेली सुद्धा आहे. तर जरुरी आणि तुम्ही फोटो काढा, आम्ही काही फोटो तिथे काढले. पुढे आल्यानंतर आपल्याला बघा डाव्या बाजूला गेलं तर गेटवे ऑफ इंडिया आणि राईटला गेलं तर नरिमन पॉईंट आणि मरीन ड्राईव्ह तुम्हाला पा जाऊ शकता. सुरुवातीला आम्ही लेफ्ट साईडला गेलो कारण आम्हाला हॉटेल ताज आणि गेटवे ऑफ इंडिया समुद्र सफर त्या बाजूला जिथून करता येते, तुम्ही प्रायव्हेट यॉच तिथून बुक करू शकताय. बघा, आपण पोचलोय गेटवे ऑफ इंडिया, मुंबईमधलं एक सुप्रसिद्ध असं ठिकाण, ऐतिहासिक इमारत आहे ही सुद्धा. आणि त्याच्याबरोबर समोर आपण पाहतोय हॉटेल ताज. अभिमानाने आणि सन्मानाने उभा असणारा हा हॉटेल ताज. भरपूर फिरणाऱ्यांची गर्दी होती. रात्रीचे बारा वाजले होते. आम्हाला वाटलं की कदाचित गर्दी कमी असेल, परंतु इथेही भरपूर गर्दी होती. बरेचसे फिरणारे आनंद घेत होते आणि फोटो सेशन चालू होते. खूप मजा येत होती कारण पब्लिक भरपूर एन्जॉय करत होती. आणि रात्रीच्याही वेळेमध्ये मुंबई सतत जागी असते याचं प्रात्यक्षिक पुन्हा एकदा पाहायला मिळालं. भरपूर पब्लिक होती. चहा पाणी सर्वांचं काही ना काही असा प्रोग्राम चालू होते. आणि एका बाजूला आपण पाहतोय काही फोटो सेशन चालू होते. तिथून मात्र आम्ही पुढं आलो आणि आता आम्ही मरीन ड्राईव्हकडे चाललो आहे. मेट्रो सिनेमाच्या इथून बघा दिल्ली दरबार हॉटेल, भारी एक फेमस हॉटेल आहे.
तिथून मात्र आम्ही पुढे आलो आणि चाललो ते म्हणजेच मरीन ड्राईव्हला. मुंबईचा नेकलेस ज्याला म्हटलं जातं तो म्हणजेच मरीन ड्राईव्ह, तिकडे चाललो आहे कारण तिथेही भरपूर मजा होती. आणि सर्वांना माहीत आहे मरीन ड्राईव्ह हा सर्वात फेमस अशी जागा आहे अगदी सुरुवातीपासून. इथे तर भरपूर पब्लिक होती, भरपूर, जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर प मध्ये पसरलेला हा एरिया, परंतु भरपूर पब्लिक पाहायला मिळत होती. तर मित्रांनो, मरीन ड्राईव्हचं खरं नाव आहे नेताजी सुभाषचंद्र बोस मार्ग, परंतु बऱ्याच लोकांना हे माहिती नाही आहे. परंतु क्वीन्स नेकलेस या नावाने मात्र भरपूर प्रसिद्ध आहे. प्रेमीयुगल अगदीच दिवसा ढवळ्या, रात्री अपरात्री तुम्हाला इथं पाहायला मिळतात, कायम पाहायला मिळतात. तसेच सर्वसामान्य जनताही ह्या ठिकाणी समुद्राचा आनंद घेताना दिसतात. समुद्र शांत होता कारण आता पावसाळ्याचे दिवस नाही आहेत. लहान मुलं आणि सर मोठी माणसंही खूप आनंद घेत होती.
तर मित्रांनो, आपण M T H L Atal सेतूवरून पुढे आलो आणि तिथून पुढे नंतर तुम्हाला मी लायब्ररी दाखवली. तिथून पुढे आपण गेटवे ऑफ इंडिया आणि हॉटेल ताज पाहिलं. आणि आजच्या आपल्या रात्रीतला शेवटचा स्टॉप म्हणजे आपल्या ह्या ब्लॉग मधला शेवटचा स्टॉप म्हणजेच मरीन ड्राईव्ह, ज्याला मुंबईचा नेकलेस असंही म्हटलं जातं. तर संपूर्ण पाहू शकता, खूप दूरवरती पसरलेला हा मरीन ड्राईव्ह आहे आणि भरपूर गर्दी आहे. आणि ही गर्दी एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तर अगदी वर्षातील तीनशे पासष्ट दिवस असणारी ही गर्दी आहे. एका बाजूला शांत सुंदर असा संयमी समुद्र. आता हाय टाईड चालू आहे, रात्री दोन वाजेपर्यंत पाणी भरणार आहे. परंतु पावसाळ्याच्या दिवसामध्ये हेच जर हाय टाईड असती तर पाणी वरपर्यंत उठताना पाहायला मिळालं असतं. आता पावसाळ्याचे दिवस नाही, त्याच्यामुळे वातावरण शांत आहे, अगदी थंड आहे आणि समुद्रही शांत आहे. अगदी सर्व जनता इथे मनमुराद आनंद घेत आहे या रात्रीच्या वातावरणाचा. थंडीचे दिवस आहेत परंतु थंडी जास्त नाहीये, परंतु पब्लिक मात्र खूप चांगला आनंद घेतोय. तर तुम्हाला ना जरूर मित्रांनो सांगू इच्छितो, या तीन स्पॉट जे आहेत, तीन ते चार स्पॉट अगदी तुम्ही सहज दोन ते तीन तासांच्या अंतरामध्ये कव्हर करून तुम्ही घरी जाऊ घरी जाऊ शकता. कारण आपल्याला मुंबईला यायला उलवे रोड आणि गव्हाणवरून लागणारे मिनिटं पाहता एक तास ते दीड तास तुमचा फक्त ट्रॅव्हलिंग मध्ये जाईल आणि बाकीचा दीड तास तुम्ही अगदी अक्षरशः फिरून मजा करून घालू शकता.
रात्री एवढ्या उशिराही सायकलिस्ट खूप एन्जॉय करत होते, सायकलिंग चालू होती. इथून मात्र आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आणि पुढे येताना पहा बरीचशी मंडळी अजूनही एन्जॉय करताना दिसली.
जसं पुढे आलो चर्चगेट स्टेशनचं एक सुंदर दृश्य पाहायला मिळालं. एकत्रित आमची आजची सफर खूप भारी होती. पुढे आल्यानंतर आपल्याला बृहन्मुंबई महानगरपालिकेचं ऑफिस आणि समोर एक विश्वविख्यात अशी वास्तू म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पाहायला मिळाला. आणि नेहमीच या जागेवरती लोकांनी प्रेम केलं आहे. इथून मात्र आम्ही कुलाबा साईडचा पहिला लेफ्ट लगेच मारला आणि एक्झिट झालो. पूर्वमुक्त मार्गावरती आम्ही जिथून सुरुवात केलं तिथून आम्ही घड्याळ लावलं आणि त्यावेळेला बारा अडतीस झाले होते आणि आम्ही बारा अठ्ठावन्नला बरोबर वीस मिनिटात इथून लगेच उलवे नोडच्या एक्झिटला खाली उतरलो. इथं पुन्हा एकदा बघा स्वागतचा बोर्ड लागलेला आहे. आणि अशा प्रकारे आमचा परतीचा प्रवास सुसाट सुरू झाला. आम्ही सगळेजण खूप खुश होतो आणि पुन्हा एकदा आनंद घेतोय ना घेतोय तोपर्यंत लगेच आम्ही उलवेपर्यंत पोचलो. हा पहिला एक्झिट आहे जो शिवाजीनगर गावाकडे जातो, तात्पुरता बंद आहे, तोही चालू होईल. आणि पुढचा एक्झिट जो आहे जो आपल्या गव्हाण गावाला उतरतो तिथूनही तुम्ही उलवेमध्ये शिरकाव करू शकताय. तर बघता बघता कसा वेळ गेला तेही समजलं नाही आणि आम्ही मात्र अवघ्या दोन ते अडीच तासात मुंबईमध्ये शूट करून, ब्लॉगिंग करून, सगळं काही करून परतसुद्धा आलो. तर हा अनुभव खूप भारी होता.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा प्रवास आपला अतिशय भारी झाला. सव्वा दहा वाजता आम्ही घर सोडलं होतं गव्हाणवरून. आत्ता बरोबर एक वाजलाय, म्हणजे अवघ्या तीन तासाच्या आतमध्ये आम्ही गव्हाणवरून उलवेमधून निघालो, मुंबईला गेलो, मुंबईमध्ये लॅबोरेटरीत थांबलो, तिथून सी एन जी टाकण्यासाठी थांबलो, परत पुढे जाऊन आम्ही गेटवे ऑफ इंडिया पाहिलं. तिथून आम्ही निश्चितच मुंबईचा नेकलेस ज्याला म्हटलं जातं ते म्हणजेच मरीन ड्राईव्ह पाहिलं. मरीन ड्राईव्ह पुन्हा पाहिल्यानंतर पुढे आलो आणि बारा अडतीसला मुंबई सोडली आम्ही आणि बारा अठ्ठावन्नला आम्ही उलव्याला उतरलो. म्हणजे वीस मिनिटांमध्ये आम्ही उलव्याला उतरलो. ज्या पद्धतीने आम्ही प्रवास केला, वीस मिनिटांमध्ये उलव्याला उतरलो, हे अगदी पाहूनच आम्ही अवाक झालो. प्रवास एवढा जबरदस्त होता, प्रवास खूप सुंदर होता आणि अगदीच काल्पनिक वाटलं हे, कारण खूप सुंदर वाटलं. रस्त्याची क्वालिटी, ब्रिजचं एकत्रित सगळं व्यवस्थापन, खरोखरच अगदीच एकमेव अद्वितीय असं कन्स्ट्रक्शन आणि खरोखरच ह्या प्रकारे देशाची प्रगती होताना पाहताना आम्हाला खूप आनंद होतोय, कारण आपली ही जनरेशन आहे, या जनरेशनमध्ये अनेक बदल घडताना आपण पाहतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर आवडला असेल तर जरूर आपल्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.